तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता जाणतारा आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालंय. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी आमच्या दैवतासाठी होऊन जाऊ देत. हे या ठिकाणी इंदापूर नगरीमध्ये भर उन्हामध्ये एवढ्या, माझी नजर पुरत नाही तोपर्यंत जमलेली गर्दी दिसते. ही गर्दी हेच सांगते की आमच्या लोकप्रिय लाडक्या उमेदवार, महासंसद रत्न माननीय सुप्रियाताई प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, विक्रमी मताधिक्याने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या महाराष्ट्राचा या महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची.